फोटो घे तिथून पूर्ण समोरून जाऊन फ्रंट मधून नाही का, कसं काय समितीने एवढ्या लोकांना आतमध्ये घुसू दिलं. समितीला येऊ द्या आता. हम्म. घे घे चांगलं व्हिडिओ शूटिंग कर. आज नाही खरं हे समितीची ना पुरी एक करायची आज.
नाही चालेल, हे बोलून घ्यायचं ना
बोल म्हणजे आपण बोलत नाही ना त्याचा फायदा.
सगळ्याला, अधिवेशन घ्या ना Nagpur मध्ये सगळ्याले.
हम्म. किती लोकांना परमिशन दिली यांनी, समितीने किती लोकांना दिलं.
साल्या सगळे हे लेटर देऊन द्या ना Nagpur मध्ये, सगळे सगळे उपस्थित राहा आणि.